चाल पोरी झोका खेळू. लहान असताना एका हप्त्या अगोदर झोके बांधले जात होते. काय ती मजा झोके खेळण्याची. नागपंचमी आली साडी घालून तयार राहत होतो संध्याकाळी झोके खेळण्यासाठी. झोके खेळून दमून आलं तरी घरी गरमागरम आईच्या हातची थाळी तयार राहत होती. सांगबर पोरी कोण कोण आनंद घेतला असा, पण मला माहिती आहे पोरी, आता तर शाळेला पण सुट्टी राहत नाही आणि ऑफिसला पण सुट्टी राहत नाही. चाल मग पोरी झटकीपट नागपंचमीचा स्वयंपाक कसा बनवावा सांगते तुला. पहिले तर जेवढी लागन तेवढी तुरीची डाळ घ्यायची. तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. तुरीच्या डाळीमध्ये पाणी टाकायचं आणि तेल टाकायचं, कण लावायचं आणि कुकर गॅसवर ठेवायचं. कुकरच्या तीन शिट्ट्या होईपर्यंत चाल. दुसरी कढई गॅसवर ठेव, त्यामध्ये तेल टाक, त्याला टाक जिरं, पत्ता, मिरे, लोंगा. जिरं नाचायला लागलं की पाणी टाक. एक ग्लास तांदूळ घेत असेल तर दोन ग्लास पाणी टाकायचं. पाण्यामध्ये मीठ टाकायचं. पाणी उकळ्या मारायला लागलं की लगेच धुतलेले तांदूळ टाकून द्यायचे. झाकण ठेवायचं आणि तांदूळ शिजू द्यायचा. मधात एकदा दोनदा तांदूळ पाहायचा, नाही तर लागून खाली. तांदूळ शिजला की त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची. मस्त गरमागरम जिरा राईस तयार होतो. चाल आता सुकी भाजी बनवू. गॅसवर ठेव कढई. कढईमध्ये टाक तेल. तेल तपलं की टाक राई. ती उड्या मारायला लागली की लगेच टाक जिरं. जिऱ्याला नाचू दे आता. टाक हिंग, बटाटा सोड. बटाटा मात्र बारीक बारीक कापायचा, कारण आपण बटाटा फ्राय बनवत आहे. बटाटा परत न झाला की त्यात मीठ हळद टाकायची. पुन्हा बटाटा चांगला परतून घ्यायचा. बटाटा फ्राय करणं आहे म्हणून तेल थोडंसं जास्तच लागणार. कोथिंबीर टाकायची आणि पुन्हा बटाटा फ्राय करायचा. बटाटा अर्धा फ्राय झाला का याच्यामध्ये मॅगी मसाला. बटाटा फ्राय केला की लहान पोराला फार आवडतो. बटाट्याच्या भाजीमध्ये आपण कोणतंही तिखट वापरत नाही. ध्यानात घे, फिकी भाजी आहे. बटाटा व्यवस्थित परत न झाला कमी गॅस करायचा. बटाट्याची कढई त्या गॅसवर ठेवून द्यायची. अजिबात बटाटा हलवायचा नाही. बटाटा फ्राय होईपर्यंत आता वरणाला फोडणी देऊ. त्यामध्ये राई टाक, राईमध्ये जिरं टाक, जिऱ्यामध्ये कढीपत्ता टाक. कढीपत्त्याला पहिले तर बोंबलू दे, मग लसूण टाक. लसणाच्या सोबती हिंग कर, सुकी लाल मिरची. आता फोडणी खमंग होऊ दे. फोडणी खमंग झाली टाक शिजलेली तुरीची डाळ. जेवढं हवं तेवढं पाणी वत. नंतर हळद मीठ टाक. टाक उलशी कोथिंबीर. झाकण ठेवून दे आता भगोन्यावर. आता बटाटा पाय पाय कसा कुरकुरीत बटाटा तयार होतो. फक्त पाच मिनिटं बटाटा कमी गॅसवर ठेवायचा, नाहीतर ठेव जास्त वेळ लागू दे खाली बटाटा. खाली बटाट्याची भाजी. चला आता पुरीचं पीठ भिजू. गव्हाच्या पिठामध्ये तर परफेक्ट मीठ टाकायचं. नंतर त्याच पिठामध्ये तेल टाकायचं. पाणी टाकून पीठ चांगलं कडक मळून घ्यायचं. त्या घरी आसन पीठ मळाची मशीन मेहनत न घेता पीठ मळ, नसन मशीन तर हातानं मळ. पीठ मात्र कडक मळायचं, म्हणजे पुऱ्या तळताना तेल घुसत नाही. मशीन आपलं काम करतेच आहे. काय वरण तोपर्यंत कसं गदगद कडलं. लक्षात ठेव पोरी, कधी पण तुरीची डाळ बनवशील ना, फोडणी दिल्यानंतर तुरीची डाळ चांगली पाच मिनिटं कडू द्यायची, म्हणजे वरण खायला चवदार लागतं. मशीननं आपलं काम केलं आहे. मस्तपैकी कडक पीठ भिजवलं. मशीनमध्ये पण कडक पीठ भिजवायचं असेल तर पाणी कमी टाकावं लागतं, ध्यानात घे. म्हणजे अशा गरमागरम पुऱ्या बनतात, अजिबात तेल घुसत नाही पुरीमध्ये. मस्त अशा गरमागरम पुऱ्या बनवून घ्यायच्या. तेव्हा खायच्या तेव्हाच तळायला घ्यायच्या. खाताना मस्त मजा येते पुरी. मग पण खायचं आणि दुसऱ्याला खाऊ घालायच्या. असं नाही करायचं दुसऱ्याला गरमागरम खाऊ घालायचं आणि आपण थंडगार खायचं, ध्यानात घे. मग कशी वाटली पोरी तुला झटकीपट नागपंचमी स्पेशल थाळी? फक्त पोरी तुला श्रीखंड घरच्या घरी बनवायचा असेल तर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे पहिलाच. चाल मग बनव एका घंट्यामध्ये नागपंचमी स्पेशल थाळी. चाल आता ठोक एक लाईक.